कॉफी बनवता फटाफट.
नाही बनवणार जा.
घरचे निघलो नका, खुशीने निघतो ना, थोडासा पुरा गेलो नका, भांडण चालू. यो ये ये गोनपाटला घेऊन चालले, गोनपाट घातला.
मी पण बऱ्याच दिवसांची Chicken butter.
Chicken butter बनवलेला 80 रुपयाच्या आवऱ्या. Okay guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज, बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल करा तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. इथं का हर्षूबाईचं जेवण चालू आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. काय चला, पाय वगैरे पडून. आज लय बेकार गरम होत आहे. इकडे जेवण सिस्टीम चालू आहे. लय बेकार म्हणजे एक खोलीन आलो ना तर नको वाटत डायरेक्ट. कालपासून एसी कूलच नाही होय. काय झालंय काय तो लाईटीनो अजून गरम होतंय. काय झालंय तर तिला बघायला लागला. आज केला एक सर्व्हिसिंगवाल्याला फोन. मागं सर्व्हिसिंग केली, एक महिना पुण्य झाला. काय झालं, पाणी यायच नाही तिला खाली. म्हणजे पायपांचे पाणी निघते ना, तो पाणीच नाही आहे. म्हणून मला वाटतंय त्याचा प्रॉब्लेम झालाय मोठा. फॅन चालतो तर हवा भेटते फक्त. आता जेवण काय बनवलंय बघूया शेटनी. आणि शेटनी काल बुधवार होता ना, आवडा भारी बनवलेला ना चिकन बटर. काय ना चिकन बटर काय?
Chicken butter. Chicken butter.
Chicken butter बनवलेला. ते आपण तिला बोलता नाही आहे, चालली ब्लॉग बनवायला. <laughs> टोंडा टोंडा बोलते तशी. <laughs> आता तो बघा, हे बघा भाजी बनवली. मला देतोस का नाही का मी जाऊ?
घ्या मग येऊ.
दे म्हणा. चला, ह्यो जेवते मी. शेव नको म्हणा, लोणचा दे, लोणचा फक्त. तिचा टाट होता, मीनीच घेतला. बटर चिकनची रेसिपी विचारणार होतो, मग ती मला माहिती बोलणार नाही, ऊ करत राहीन बघ तिथे ती, म्हणून मी नाही विचारलं. जाऊ द्या, किंवा टायमा माझ्या मी विसरून आपल्या फार्म बनवला विसरून. त्या कधी टाइम जातो?
चमचा होते त्यांची काय मिठाचं खरं जिरलं नाही सगळं खरं तुम्हाला झालं नाही.
तर मीठ नको देऊ, सगळे जेवणाची चव घालव.
दिलं ना आंब्याचा खा, मी थांबा ही देते मग.
डेली कारत लावली. नुसता मीठ होता त्या.
ते खरं जिरत ना.
चला जेवून घेतो आता. गाईज, जेवण वगैरे झाला आणि चालू आहे आता पनवेलला. मी तर बऱ्याच दिवसांची चाललो असेल आता पनवेलला. यो ये ये गोनपाटला घेऊन चाललोय, गोनपाट घातला.
मी पण बऱ्याच दिवसांची
<laughs>
काल होता तो बोलतो मस्त दिसतो बोलतो.
मस्त वाटते गोंडपाट.
म्हणून काढला.
चला, ही टी शर्ट घालायला मस्त वाटते, सैल सैल वाटते ना. चला, कपल टी शर्ट जास्त राहणार नाही, पण सैल सैल वाटते ना, मस्त वाटते घालायला. चैन कधी दिवस घातली नाही मी, मला आठव पण नाही लास्ट टाइम केव्हा घातली.
चला जेव.
चला, कालचा आपला या कुठं आहे?
काय butter chicken.
Butter chicken.
चला खाऊन काढला बाहेर.
बटर चिकन भारी लागला आहे ना.
नुसता बटर मध्येच बनवायचं तर चव लागेल. त्याच्यात नो तेल.
वाटण सांगतो, जाता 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 नाही सांगतो कारण बनवायची ना काही कशी बनवायची. चला निघूया. काहीच गाडी बघा कशी माकली.
आधी वरती
ते दिवस बनवल्या शर्त आहे ना, ते तवशी माकली. मी पण धुवली नाही, बसलोच नाही गाडी मेन म्हणजे.
वरती का बरं बटर
आज बसला असेल तेव्हापासून.
हा मग बोललं ते.
अजून सीट बीट वरती घालीच आहे, म्हणजे अजून सीट पण माझे मी जशी सेट करते तशी सीट पण अजून सेट नाही. अरे आवड दिवसांची गाडी बसते. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गाईज बघा दापोलच्या पुलाखालची तारा.
माझ्यासारखी आली स्कूटी घेऊन तर भाकरी होईल इथं.
लय बेकार इकडं, लय बेकार. स्कूटीवाला तर तरपारल डायरेक्ट. हे बघा कशाला चिकोल आहे. समोरचा कॅमेरा चालू काय ब्लर होत आहे. <laughs> रेल्वेचा ब्रिजचा काम चालू आहे ना, त्याच्यामुळे आवरा चिकोल चालला इथं.
गाडी चालवता काय होतंय? काय कॅमेरा चालू करता तो गपचूप.
काय भंगस करतस ते, हळूहळू कॅच करते तुझे.
मशीनीचा पैसे फुकट घालवलं माझं.
तीन वेळा धुली.
तीन वेळा तुला आवरायला कत्ती वेळा धुवायला पाहिजे होती.
250 रुपयाला एक गाडी धुवतात, बोलला तीन वेळा धुवली.
आवरायला कत्ती वेळा धुवायला पाहिजे होती तुम्ही. फक्त आलशीपणा करता.
गाडी धुवायला टाइम कुठे भेटतोय?
हा टाइम रास आहे.
आता चांगला कपडा घातला गाडी धुवायला थोडीच जाणार आहे का?
काढाच कारण नंतर घालता नाही.
अरे काय माणसाने तोंडा तोंड आणून काहीतरी बोलायचं उगाच.
मग काय नाही ते मशीन आणणार.
असे असते हा, घरचे निघलो नका खुशीने निघतो, थोडंसं पुरायला गेलो नका भांडण चालू.
तुम्हीच करतात चालू.
बाकी भांडण हा.
तुम्हाला काय करायची गरज भविष्य का?
<laughs> आमचीच चुकी, आम्हीच भांडणं करतो.
गाडी नीट चालवा ना तर नेचवी आहे.
गाडी चालला नाही नीट. गाडीला 8 दिवस झालं. आपला मित्र आहे एक, तो टायर देणार आहे म्हणा. नवीन टायर आहेत, म्हणजे नवीन कसे आहेत ते भेटल्यावर समजेल म्हणा. त्याने मला थांबलोय मी. सस्त्यान मस्त काम होईल.
त्याच्यावर सांगून गाडीचे टायर कुठं.
आपला कसं असते, आपण मिडल क्लास माणसं, आपल्या जशीच कमी पैशान गोष्ट भेटेल तिथं आपण जास्त लक्ष देतो. कमी पैशान चांगली गोष्ट येते आपल्याला, महिनाभर थांबायला लागला तरी काही फरक नाही पडत. माझ्या गाडी चालते अशी अवस्था आहे का गाडी कुठं घराची काराची याची राहिली नाही टायरांची मुलं. लय बेकार. जरासा स्टेरिंग गोष्टी जरासा हात करा ना, डायरेक्ट गाडी इकडं घुसतंय इकडं घुसतंय कुठं पण घुसतंय. म्हणजे आवरा बेकार काम झालाय हो.
लय बेकार, डायरेक्ट गाडी वाकड तिकडे होत ना, टायर आवरी खराब पण झाली का गाडी चाललं नाही जास्त. तरी पण थोडीफार थोडीफार आपल्या जवळच्या जवळ पनवेल ना पनवेल करू शकतो ना आपण. मला एक सांग ना, ती रेसिपी सांग. मी ॲक्च्युली काय होतो, मी इथं जरा काम करून दमून आलो होतो, त्याच्यामुळे मी रेस्ट करत होतो, तर तिने बनवला. नाही तर मी ब्लॉग तर बनवलाच असता.
बनवला तुम्हाला बोललो होतो, तुम्ही आले नाही.
तुम्हाला वाटतंय मी लगेच ब्लॉग बनवतोय. मी ब्लॉग बनवायची यान पण नाही राहिलो. तिला सांगला की करून द्यायला जेवणाच्या टायमिंगला मी उठलो. म्हणून सांग आता कसा बनवलास.
कांदा, टमॅटो, मिरची, आला, लसूण पहिला भाजून घेतला.
अरे आवरा सगळा टाकतोच तू, सुरुवात सांग कसे.
तो भाजून घेतला, मग तोच भाजून घेतला, मग तो मिक्सर मध्ये वाटला सगळा.
काय वाटला?
कांदा, लसूण, मिरची, कोथमीर, आला आणि त्याच्यात जरा आपला
भाजून घेतला म्हणजे समजा असं सांगत नाही.
तव्यान भाजून घेतला, तव्यान भाजून घेतला.
हा.
मग तो जरा हे झाला ना, शिजला ना, मग तो मिक्सर मध्ये वाटून घेतला आणि चिकन धुवली आणि दही लावून ठेवली चिकनला जराशी.
असं आहे का?
हा, आणि मग तो नंतर वाटलेला वाटण तो बटर व मारला जरासा त्याला.
खणन मारलास?
बटर चमच्याशी मारला त्याला, टोपसून टाकला ना. मग तो जरा मेला तेव्हा मग तो बटर जरा सुटत चालला, तेव्हा मग तो मसाला होता सगळा आपल्या घरातलं चिकन मसाला.
मग तेल टाकलाच नाही का?
तेल नाही, अजिबातच नाही तेल.
हम्म.
मग ते मसाला टाकला, मग नंतर परत एक जीव गेला त्यांना आणि मग चिकन टाकली, मीठ टाकलं, झालं.
म्हणजे पाणी टाकायची गरजच नाही लागली.
पाणी नाही टाकायचं, असं होतंय मस्त.
असं आहे. आता हे नुसतं ऐकलाय, जेव्हा बनवायला घेईन तो समजेल ते कसं आहे ते.
ग्रेव्ही ग्रेव्ही ग्रेव्ही.
<laughs> चला पनवेल आलोय, इथं पोलीस फाईन मारतील.
तुम्ही नाही बनवणार, लय कष्ट आहेत त्याच्यासाठी,
थोड्या वेळात बोलू थांब.
लय कष्ट आहे.
सिस्टम है सिस्टम. गाईज, पनवेलला आलो पण ते ट्रॅफिक आणि गर्दी एवढी होती का निकिता शेटला तिलाच पाठवले, तुझ्या तू बरोबर. आता मी इकडे नगरपालिकेच्या इकडे गाडी घेऊन आलो, कारण की गाडी पार्किंगला जागाच नव्हती, त्याच्यामुळे मी इकडे गाडी घेऊन आलो ना, मस्त इकडे गाडी लावून गाडीवरच बसलोय. आणि आता जेव्हा बोलतोय ना, माईक लावून बोलतोय, माईपाचा आवाज बघा कसा आहे, चांगला आहे का कसा आहे कमेंट करून सांगा. हे माईक मी पहिल्यांदा यूज करत लावलं, गाडी नव्हतं म्हणून पटापट यूज करतोय. <laughs> निकिताचा काम झाला का ती फोन करेल मला, मग निघायचं इकडून. गाईज, शेटजी आली, एकच तास जवळजवळ शॉपिंग केली तिने. जाम खुश दिसत, म्हणजे काय केलं सर? अरे या बारक्या बारक्या पिशवी असता म्हणजे याला लय मागा मागाचं काम असतंय, मला माहिती आहे ना. खिशाशी माझ्या कपडेला आहे माग.
आता नाही. काय काय ना दाखव. मेकअपच असेल मग ते दाखवायचं नाही म्हणजे. चला.
80 रुपये पाव भाभी बोलतो.
बघ मग रिक्षा घ्यावं लागलं पडदा मागं कर ना तो. सांगायला लागते सगळ्या गोष्टी.
बघू कशी आहे.
तशी काय अवकालची गाडी बसली.
कशी आहे बघू.
केला भाभी को. <laughs> बघ चांगले आहे ते फोरली फोरली त्याने पण चांगली बघून दिली.
चांगलीच दे.
कशी आहे बघ काऊन.
थांबा, सोडून नको तसंच खाव.
मना पण अर्धी दे.
तुम्हाला द्या.
तू जराशी चुकणं अर्धी दे.
नाही. कशी लागते बघू.
एक नंबर आहे का?
दे ना. 80चे दे पाव. हा, कमी कर बरं.
घेतल्यावर कमी कर आयच्या गा.
तुम्हाला आणते तुमच्या
माझ्या जयनंतर कमी कर बोलता.
झाला पण झाला हो.
<laughs>
एकच आलाय हो.
80 रुपयाच्या आवऱ्या.
अहो. या बघ.
वेगळ्या घे. कुशी मग कशी कुर्लास तिशी घे.
हे पण हे झालेली आहे.
कुर्लास कुशी तिशी घे ना.
अय, दुसऱ्या दे ना या जरा नरम वाटतं ना जास्त. दुसरा दो ना.
क्या हुआ है?
नरम आहे ज्यादा.
अरे अभी वो निकाल के दिया, उससे उससे निकालो ना. तुला माहिती नाही कुशी काढून दिला त्यांनी.
त्यांनी खाली फुटलेली होती त्यांची दिली.
ये वाला चलेगा, देख लो.
ते.
सही है.
या बरोबर आहेत ना. काय निकिता शेटला घरी सोडले आणि आलोय मी इकडे पुष्पक नगरला. हे बिल्डिंगला बघा पेंटिंग वगैरे केले ते कसली भारी वाटते. मस्त वाटली म्हणून दाखवतो. आता सरळ चाललेलो मी हार्डवेअरला चाललोय आता. काय हे बघा हार्डवेअरला चाललेलो आणि इथं सूरज भेटला मेडिकलवाला. आताच त्यांनी ओपन केलाय आणि मला आलं आलेले बघा हे पिवाला दिली त्यांनी. गरम कसली होत आहे. मिनारला सांगायला लागलं एसी बसव.
श्वासच लागत नाही एवढा गरम होतोय ना दुकानात.
<laughs> लय बेकार गरम होत. चला गाईज फार्म हाऊस आलतो, लाईट गेली, मग चाललो घरी. गाईज बघा घरात आलेलं इथं तोंड बघायला भेटला.
तोंड काय मारत
<laughs> मी ए या काय घरात आले आले आहे ना, ही नव्हती घरानी पहिली भाकरी होत आला.
का मग मारता?
मी आले आले फॅनचं काम केला, फॅनचा साला बेंगातला होता एसी जाता तो येणार आहे. लय बेकार गरम होत होती, टी शर्ट काढली, लई बेकार म्हणजे लईच बेकार. तर त्याने वर्ष डोका खावला ती. मग हे फॅन दुरुस्त केला त्यावर नाही लक्ष, यो यो मैंने असा केलाय ना त्यावर जास्त लक्ष. या काय बोलता केलाय बोलता फॅनचा काही नाही.
माणसा चांगला केलेला नाही दिसत. तो माणूस 15 गोष्टी चांगल्या करा, एक गोष्ट वाईट झाली ना तरी तो माणूस वाईट.
हो घ्या.
अशी तर आहे.
तुमचाच
काय हो घे, कॉफी बनवता पटापट.
नाही बनवणार जा.
बॅग भरा.
भावरी भरा.
बॅग भरणं जा.
तुम्ही भरा तुमची तुम्ही ना जा. घर माझं आहे.
<laughs> वाचला पण तुला.
समजलं का?
लाईट पण गेली वाटतं.
तुमच्या लावते बघा. थांबा नीट बसला नाही तुमचा. करा.
दाबा दाबा आहे का ह्यो? जा कॉफी बनव जा. मी फ्रेश बिश होते मस्त. गाइस हो गया मैं फ्रेश. आय गावात कॉफीचा तिने आता कॉलचा केलाय वाटतं. कवची कॉफी ठेवलेली खाली बिली जावं आली. आताची ते कॉफी बंद नाही करे बोलल्या, कॉलचा केला वाटतं कॉफीचा. काय काय पितस? काहीतरी आणलास वाटतं घालशी.
गरम पाणी आहे जरा, कसा हे होतंय.
तुझ्या हाताचा गोड लागला पण.
लागलं वाटतं.
तुझ्या हाताचा होता म्हणून गोड लागला पण येतो.
तो
माझ्या हाताला मी ठेवते का काय?
हा गरम कसलं
चला कॉफी वगैरे पितो मस्त आहे की. हे बघा आपला कुशू बाबू हिने पूल भरला जाता आता किती वलते येतं. नाही AC मध्ये आता गॅस टाकत आलाय गॅस. हे बघा स्ट्रगल चालू आहे, <laughs> स्ट्रगल आहे. पहिले कसं AC येत नाही, वरतीच बसवत ना पहिले लय लवकर लग्नाच्या टायमिंगला 10-12 वर्ष, 12-13 वर्ष झाले असतील. आता त्या गोष्टी मागान जावं लागल्या ते बघा. <laughs> आराम से. हे बघा पूर्ण फुटलाय, जुना झाला घर आता. <laughs> फुल स्ट्रगल चालू आहे, स्ट्रगल. ओके. लय डेंजर काम आहे. ववरे वरती जरा तर दोन पाऊस पडलाय, सगळा चिकटी चिकटी झाली असेल. पण काय पर्यायच नाही, सीडी पण नाही माझ्याजवळ. आता गॅस भरीन तो. ह्यो प्रोफेशनल काम काम करताय ह्यो. आपला कालून त्याचा सौरभ आहे ना, त्याचा माणूस आहे. प्रोफेशनल काम आहे यांचा.
बघा बाई पण आला. बघा किती भरला गॅस. असं आहे. कसं समजेल किती भरला आहे? काय झाली सर्व्हिसिंग. यो बघा याचा चक्रा. यो जाते हो के ना, वो चकड़ा है ना, वो चकड़ा बोलते हैं उसको, वो लेके जाओ. हाँ, इसका है वो लेके जाओ जाते वक्त.
भैया, इसका भी है और इसका भी ले जाओ.
तो एक तुम्हारा ये लेके चले जाएंगे, मैं उसका लेके चले जाऊंगा, चलेगा?
ए तेरा किधर है? उसका किधर है?
वाड्यावर.
<laughs> ये इसका है, वो नीचे वाला लेके जाओ, जाते वक्त लेके जाओ. हाँ, नेवदे ना, अय नेवदे ना, अय ए श्वेता नेवदे ना,
राजाला बोलू का?
हा
राजाला,
नेवदे ना त्याला, त्याला पण पाहिजे.
राजाला, राजाला बोलू का?
गाईस फार्म हाऊस आलो आता. हे पण एसी दाखवत होता ना गाईस, त्यांनी एसी बघून गेलं. ओके एसी बोललं मला कसं जास्त कूलिंग लागते ना, कूलिंग जास्त होय नाही म्हणून त्याला दाखवायला आणलेलं फक्त. तर दिवाबत्ती पण केलं इथं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला जाऊया आता घरी. चलो गाइस आ गए अभी घर पे. अभी ऐसे कैसे कॉल होते हैं देखते हैं. चलो
वाटरमेलन के जूस से, लेमन जूस से आइसक्रीम बनानी है इससे।
अरे अभी तक ज्यादा कूल नहीं हुई एसी,
ये वाटरमेलन आइसक्रीम बनानी है। वाटरमेलन पड़ा है क्या?
पाहिजे अशी नहीं झाली. और थोड़ी देर देखते हैं कैसे होती है.
वाटरमेलन, वाटरमेलन नहीं है तो अब जाना पड़ेगा पहले वाटरमेलन लाने के लिए। अब जाना है लेकिन चप्पल ही नहीं है। ये चप्पल टूट गई है, ये भी टूट गई है।
चलो
शूज इतने सारे हैं, चप्पल एक नहीं
हे बघा कसा
आता चला, मी इथं बसलोय बसून.
क्योंकि जब मैं ट्रैवल करता हूँ ना शूज ही डालता हूँ, क्योंकि मैं चप्पल होती नहीं है, चप्पल चाहिए, चप्पल खरीद के आता हूँ।
मुरगाटल्यासारखा राहिला चला. धाव बिवून आला इकडून तिकडून तर हातपाय धुलस धुलस का
पीयूषी भी टूट गई थी ना, पीयूष से पूछ लेते हैं। पीयूषी चप्पल लेनी है,
आता
दाखव कुठे दाखव धुलस.
आजा फिर तू आजा। तो मम्मी कह रही एक जोड़ी और ले आना, क्योंकि हम पहाड़ों पे ट्रैवल करते हैं, पहाड़ों पे चप्पल की जरूरत नहीं पड़ती।
पहिले कपडे बिपडे घालते.
पापा, सारों के पास चप्पल नहीं है, बस मेरे पास है.
तसाच राहते दलिद्र्यासारखा दिवसभर कुत्र्यासारखा धावतोय.
अच्छा सोनाली के पास है, चलो।
चला लय पैसे का पावलं याला पाहिलं अंग धुला पाठवलं तुम्ही फायनली नंगो करून पाठवलं, नंगो करून.
क्या कुछ सेलर्स पास होंगे?
शेटणीकडे काय जेवायला बनवलं बघूया.
एवढा बनवते झाला. नवीन रेसिपी करते, भेंडीची भाजीची नवीन रेसिपी.
काय बघू आता कशाली भेंडी ना भेंडी आहे.
या करा
जेवलो पाहिजे असं काहीतरी बनव, नाही तर तसाच ठेवशील.
चणा धरी तर या करा कापा जरासा.
ओके
चणा.
वल्ला ते.
काहीच यो का माती घेतलेला, त्याला पूर्ण केला, चणा पण बनवलं. आता चणा काहीतरी बोलते ते करते, काय करते?
चना भेळ.
हा.
चना भेळ.
चणा गार्लिक बनव ना मग, लसूण विसून टाक.
ये येतंय ते नाही.
हेच ते तर नसता.
ये नाही.
कडक करून.
काबली चणा.
आम कडक करून गार्लिक करायचं.
ये नाही रे बाबा.
बघूया आता काय करते, मला काही समजा नाही.
खाताव बनवेल नंतर बोलतं, मला माहिती नाही बोलत.
अशी सिस्टीम आहे काय? लिंबू लिंबू मार मग कडक.
कसं लागतंय?
तीन चार वेळा ट्राय केली, मस्त लागली. माझीच मेहनत होती. हे बघा भेंडी. असं बोलतात का तू? यो कोण काय आहे?
कुरकुरीत भेंडा. हा, खाऊन बघा ना.
चल बाय बाय. <laughs> गायज, भाई चालला चायनीज आणायला. चायनीजची ऑर्डर दिली म्हणजे हप्त्यांची एकच उपास असते, त्यान पण भाजी अशी बघायला भेटली. कसा उपास धरीन माणूस? जेव्हा मला उपास धरते मी.
हे हर्षाला बघून ये.
यो भाई चाललाय तर मस्त घेऊन येते काहीतरी. नाही र.
काय आणलास?
कसं चायनीज पाहिजे.
हो, आज चायनीज.
आला भाई आला. तू काय आलास? तुला नाही काय आणला आम्ही?
आवरा हो.
मी आवरा ना.
अहो, म्हणजे काय काहीच नाही त्याच्यात. दोन राईस आणि एक सूप.
तुम्ही काय आणला मग?
हे माझा.
राईस त्यांनी सांगितलं.
चलो.
तुम्ही.
ये मेरे और पार्टी के।